मधुसूदन साठे हॉस्पिटलच्या स्पेशल रूममध्ये डोळे बंद करून पडले होते बेडवर. खूप हलकं वाटत होतं त्यांना आता, कारण नाकातोंडातल्या नळ्या काढल्या होत्या, इंट्राव्हेनस ड्रीप काढली होती, औषधं गोळ्या सगळं बंद केलं होतं डॉक्टरांनी. ऐंशी वर्षांचे साठे अगदी पहिल्यापासूनच जाणून होते त्यांच्या लंग्स कॅन्सरबद्दल. त्यामुळे गेली दोन वर्षे ते ह्या आजाराशी अगदी जाणतेपणाने लढले होते. ती सगळी सिटिंग्ज, ते सगळे पेट स्कॅन सेशन्स, अंगाचा दाह करणाऱ्या त्या सगळ्या असुरी गोळ्या, या सगळ्याला मोठ्या धीराने तोंड दिलं होतं साठेंनी. त्यामुळेच त्यांच्यापासून अजिबात न लपवता त्यांच्या देखतच त्यांच्या मुलासुनांना सांगितलं होतं डॉक्टरांनी की शेवटचे दोन चार दिवस बस, त्यांना आता हवं तसं जगू द्या, हवं ते करू द्या. घरी घेऊन जायलाही परवानगी दिली होती डॉक्टरांनी त्यांना. थोडक्यात साठेंचा क्लायमॅक्स सीन चालू झाला होता, तोही शेवटच्या टप्प्यातला, दी एंडच्या बोर्ड लागण्याच्या किंचित आधीचा. दोन्ही मुलांनी एकत्रितरित्या विचार विनिमय करत त्यांच्या बाबांना त्यांच्या स्वतःच्या घरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. दोन्ही भाऊ ऑफिसमधून सुट्टी घेऊन बाबांसोबत राहणार होते त्यांचे उरलेले दिवस. मधुसूदन साठेंना घरी आणण्यात आलं. त्यांच्या प्रशस्त बेडरूममधील त्यांच्या आवडत्या सागवानी पलंगावर त्यांना झोपवण्यात आलं. दोन्ही सुना आपापली बच्चे कंपनी सांभाळून येऊन जाऊन असणार होत्या. दादरच्या हिंदू कॉलनीतील साठेंच्या त्या चार खोल्यांच्या प्रशस्त घरात जागा कमी पडण्याचा प्रश्नच नव्हता. आणि मुख्य म्हणजे साठेंच्या दोन्ही मुला सुनांच्या मनात अगदी ऐसपैस जागा होती. त्यामुळे भौतिक जागेची अडचण जरी असती तरी ती प्रेमाने निभावून नेण्यात आली असती. तर दुसऱ्या दिवशी अशीच सकाळची दोन्ही मुलं साठेंजवळ बसली होती. थोरला त्यांना टाइम्स वाचून दाखवत होता, तर धाकटा एकीकडे त्यांना मॅश केलेलं सफरचंद चमच्याने भरवत होता. आणि मध्येच साठेंनी दोन्ही हाताने टाळी वाजवली. ही चालू असलेलं काम तातडीने थांबवायची खूण असे त्यांची. त्याप्रमाणे दोन्ही मुलं थांबली. साठेंनी घसा खाकरला, नॅपकिनने तोंड पुसलं नि बोलू लागले ते. डॉक्टरांनी सांगितलंय ना की मला माझ्या मर्जीने उरलेले दिवस जगू द्या. मग प्लीज एक काम कराल माझं? तिला बोलवाल इथे माझ्यापाशी मी असेपर्यंत? दोन्ही मुलं संभ्रमित होऊन गप्प बघत राहिली बाबांकडे. साठे पुढे बोलू लागले. अरे ती मंजिरी चितळे माझी कॉलेजमेट, माझी माझी एक्स.
साठेंच्या दोन्ही मुलांच्या घशांना ऐकूनच कोरड पडली आणि दोघंही एकत्रच ओरडले, बाबा काय? साठेंनी कंटिन्यू केलं मग. कॉलेजची चार वर्ष आमचं प्रकरण चालू होतं आणि ते संपलंही अगदी कॉलेज संपतानाच. मंजिरीचे वडील प्रख्यात न्यूरोसर्जन होते. प्रस्थ जरा बडच होतं. तिची आईही त्या काळची डबल ग्रॅज्युएट होती, उच्च विद्या विभूषित आणि एक नावाजलेली सोशल वर्कर. पण आमच्या रिलेशनबाबत मात्र सोशल नाही होऊ शकल्या त्या. एका शाळा मास्तर वडिलांचा नि घरी बसून फक्त रांधा वाढा उष्टी काढा ह्यातच सुखी असणाऱ्या आईचा मुलगा त्यांच्या इभ्रतीला शोभणारा नव्हता. त्यामुळे आमचं लग्न काही चितळ्यांकडच्यांनी होऊ दिलं नाही. आम्ही एकदा भेटलो मग बाहेर गिरगाव चौपाटीवर बसलो, अगदी सूर्य अस्ताला जाईपर्यंत. निरोप घेतला मग आम्ही एकमेकांचा आणि तिथूनच वाटा वेगळ्या झाल्या आमच्या. त्या दिवशीची माझ्या पॅन्टला चिकटलेली वाळूही मी थेट घरी येऊनच झाडली होती रे. उशी खालून एक प्लास्टिकची डबी बाहेर काढली साठेंनी आणि दाखवली. त्यातून आजही जपून ठेवलेली ती चौपाटीची वाळू. दोन्ही मुलं अजूनही शॉकमध्येच होती. साठे पुन्हा पुढे सरकले. लग्नाच्या आधीच तुमच्या आईला मी सगळं सांगितलं होतं बरं. हेही सांगितलं की आपलं घर सोडून निव्वळ माझ्यावर विश्वास दाखवून जी मुलगी माझ्या घरी येईल तिच्याशी मी जन्मात प्रतारणा करणार नाही. आणि मी राहिलो बरं का लॉयल तुमच्या आईशी. ती होती तेव्हा आणि ती नव्हती तेव्हाही. पन्नासचा होतो मी जेव्हा आई गेली तुमची. पण मग मी सारं लक्ष माझं तुमच्यावर केंद्रित केलं. मंजिरीला भेटायचा विचारही कधी शिवला नाही मनाला माझ्या. तुमच्या आईला दिलेला शब्द मी शेवटपर्यंत पाळला. पण आता आता मंजिरीला दिलेला शब्द किंबहुना आम्ही एकमेकांना दिलेला शब्द पाळायची वेळ आली आहे रे. आपल्या दोघांपैकी जो कोणी आधी शेवटचा श्वास घेईल त्याने किंवा तिने मृत्यूची चाहूल लागताच दुसऱ्याला बोलवायचं नि भरपूर गप्पा मारायच्या, भरपूर रडायचं असं ठरलं होतं आमचं त्या आमच्या शेवटच्या भेटीत. आणि आता माझा शेवट आलाय. वेळ खूपच कमी आहे. तुमच्या ह्या बापाची ही शेवटची इच्छा पूर्ण कराल? शोधाल मंजिरी चितळेला माझ्यासाठी? साठेंनी आपले गोरेपान सुरकुतलेले हिरव्या शिरा दिसणारे हात जोडले मुलांकडे बघून.
दोन्ही मुलांनी बाबांचा नमस्काराचा हात घट्ट पकडला होता. मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेलाच साठेंच्या खोलीतला दिवा लावला तोच मुळी मंजिरी चितळेंनी. साठे आणि मंजिरी एकमेकांकडे बघून मोकळेपणाने रडू लागले. मंजिरीबाई पुढे येत साठेंच्या पलंगावर त्यांच्या बाजूला बसल्या. दोघेही एकटक बघत होते एकमेकांकडे आणि जिवण्या हसत असताना दोघांच्या दोन जोड डोळे मात्र भरभरून वाहत होते. रात्रभर साठेंच्या बाजूला बसून मग मंजिरीबाईंनी भरपूर गप्पा मारल्या साठेंशी. कुठल्याशा कपाटावर असलेल्या ट्रंकेच्या तळाशी ठेवलेल्या पुस्तकावरची जमाधूळ उडली होती बऱ्याच वर्षांनी आणि अगदी पान न पान लख्ख झालं होतं. साठेंच्या आग्रहाखातर आपल्या गोड गळ्याने गाणंही म्हटलं मंजिरीबाईंनी. पहाटेचं तांबडं फुटता फुटता अगदी साठेंच्या मुलासुनांना बोलवून घेऊन साठेंच्या इच्छेनुसार
भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर.
आणि अचानकच मंजिरीबाईंना जाणवला होता भरून आलेला निर्जीवपणा साठेंच्या डोळ्यातून. गाणं समेवर येण्याआधीच साठेंचं जीवन गाणं मागच्या वळणावरच साथ सोडून गेलं होतं सगळ्यांची, जराही न विसावता. मंजिरीबाईंनी मोठ्या धीराने बंद केले साठेंचे उघडे डोळे आपल्या मऊशार हाताने. तोच त्यांचा त्यांना झालेला पहिला स्पर्श होता. जायला निघाल्या त्या आणि दोन्ही मुलांनी मंजिरीबाईंना हात जोडले. मंजिरीबाईंनी दोघांचेही हात पकडत त्यांचेच आभार मानले नि तडक निघून गेल्या त्या. आपापल्या बायकांच्या डोळ्यातील प्रश्नचिन्ह ओळखत दोन्ही भाऊ बोलले. एका अटींवर मंजिरीबाई बाबांना भेटायला तयार झाल्या होत्या. वचन घेतलं होतं त्यांनी आमच्याकडून, बाबांना कळू न देण्याचं की की त्यांनी आजतागायत लग्न केलं नव्हतं. एक जीव भरलं घरटं सोडून गेला होता तर एक जीव परतला होता आठवणींच्या काड्यांनी बांधलेल्या आपल्या एकाकी घरट्यात. रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.